नमस्कार. आज तारीख आहे 12 जानेवारी 2026. रात्रीचे बरोबर 9 वाजून 9 मिनटं झाली आहेत. मी उभा आहे आमच्या sindhudurg जिल्ह्याचं शासकीय महाविद्यालय यांच्या प्रवेशद्वाराच्या बाजूला, म्हणजे त्यांना अडथळा होऊ नये असं मी बाजूला उभा आहे. वाहनासोबत उभा आहे. रथ केला आहे. हा रथ अंत्ययात्रेचा आहे. अंत्ययात्रा या शब्दाचं इथे विडंबन करायचं नाही आहे, पण महाराष्ट्र राज्य आपलं sindhudurg जिल्हा स्थापन झाल्यापासून मागील गेले 44 वर्षात आमच्या सिंधुदुर्गवासियांना, माझ्यासारख्या रुग्णाला व्यवस्थित सेवा अजूनही का मिळत नाही हा प्रश्न घेऊन मी इथे उपोषण करतो आहे. वास्तविक मला एका विशिष्ट जागी cancer डिटेक्ट झाला आहे, कॅन्सरची गाठ डिटेक्ट झाली आहे, तरीसुद्धा ह्या अवस्थेतसुद्धा मी हे उपोषण करतो आहे. ह्याच्या मागे एकच तळतळ आहे, एकच तळमळीची एकच भावना आहे, ती म्हणजे जे माझ्या बाबतीत झालं ते कोणाच्याच बाबतीत होऊ नये. कारण काय नेमकं झालं तो थोडक्यात इथे सांगतो. वर आवाज आता कमी येतो आहे कारण खालून पेनिंग मला जास्त होत आहेत. इथे sindhudurg जिल्ह्यातल्या ह्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये, म्हणजे ह्या इथल्या हॉस्पिटलमध्ये पेनिंग होतं आहे म्हणून मी आलो होतो. पेनिंग म्हटल्यानंतर ज्या ठिकाणी त्यांनी चेक केलं पाहिजे होतं डॉक्टरांनी इथल्या, ते चेक केलं नाही. जे चेक केलं ते कसं चेक केलं आता त्याच्यावर मला भाष्य करायचं नाही आहे. आणि काय दिलं त्यांनी, पाईल्स आहे, सर्जरी करूया. मी घाई नाही केली आणि आमचे शुभचिंतक जे आहेत अजित कांछडे सर आणि राजीवजी पिले यांनी वेळीच एका MIDCतील एका चांगल्या ज्येष्ठ डॉक्टरांना मला त्यांच्याकडे जर घेऊन गेलं नसतो, यांनी मला घेऊन गेलं नसतं तर आज कदाचित मी वेगळ्याच स्टेजला मी असलो असतो. अजूनही पेनिंग आहे, व्याधी काही लगेच बरी होत नाही. पण तिथे गेल्यानंतर फक्त त्या डॉक्टरांनी फक्त 1.5 मिनिटात हँडग्लोव्ज टाकला आणि बोर्ड घालून बरोबर 1.5 मिनिटात सांगितलं, पाईल्स आहे बाळा, ठीक आहे, पण जी गाठ आहे इथे आतमध्ये गाठ आहे, ती गाठ मात्र तपासून घ्यावी लागेल. हे निदान सांगायला फक्त त्यांना 1.5 मिनटं लागली. कोणतीही मशीन नव्हती, काही नव्हतं, फक्त हँडग्लोव्ज घातलेले होते आणि बोट फक्त घालून फक्त असं त्यांनी 360मध्ये आतल्यात फिरवल्यानंतर ते म्हणाले मला एक गाठ लागते.
बघा, ह्या टेस्टला कोणतीही मशीन लागली नाही. पुन्हा पुन्हा मी सांगतो, कोणतीही मशीन लागली नाही. फक्त काय लागलं, बोट त्यांनी वैद्यकीय दृष्टिकोनातून ते फिरवलं आणि त्यावेळी त्यांना ती गाठ लागली. हेच शब्द पुन्हा पुन्हा रिपीट करण्याचं कारण काय, ती गाठ त्यांनी तपासल्यामुळे मग ते म्हणाले इथे बघा तुम्ही, तिथे बघा. मग आम्ही वेगवेगळ्या तपासण्या केल्या, आतापर्यंत तपासण्याच करतो आहे वेगवेगळ्या, आणि एका स्टेजपर्यंत आम्ही येऊन पोचलो आहे. आता ह्याच्यात जास्त मी भाष्य करत नाही. मला फक्त एकच म्हणायचं आहे, फक्त पाईल्स आहे असं जर ट्रीटमेंट माझे ह्यांच्या सारखे जर ह्यांनी सांगितल्याप्रमाणे जर चालू राहिलं असते तर काय होणार होतं हे मेडिकलमध्ये जे आहेत त्यांनाच माहिती आहे, वैद्यकीय क्षेत्रात जे आहेत त्यांना माहिती आहे. तर मी तर म्हणतो आहे हे चुकीचं निदान माझ्या ह्या आजाराच्या बाबतीत झालं, त्याच्यामुळे जो काय मला मानसिक, आर्थिक आणि शारीरिक त्रास झाला त्याची मला नुकसान भरपाई संबंधित यंत्रणेने इथल्या मला दिली पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे. आणि मी दिलेली एक 12 प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली पाहिजेत. ही 12 प्रश्नांच्या उत्तराला मी अट्टहास करणार नाही. वैद्यकीय क्षेत्र आहे, यांनाही कामं असतात, यांनाही मनस्ताप असतात, यांनाही ताण असतात. मी माणुसकीच्या दृष्टिकोनातून ह्याला थोडा वेळ लागला तरी चालेल, मी मान्य करतो. पण त्यांनी केलेली चूक, निदान चुकीचं केलं हे त्यांनी मान्य उद्याच्या दिवसात नाही केलं तर आता तो उपोषण चालू केलं आहे, ते त्यांनी फक्त मान्य करावं लेखी. मान्य नाही केलं तर उपोषण माझं चालू राहणार. पण दुसरं एक त्याच्यात एक सांगतो की माणुसकीचा भाग म्हणून त्यांनी म्हटलं आहे, मला पत्र दिलं आहे, त्याच्यात त्यांनी असं म्हटलं आहे, सगळ्या काय प्रश्नांची उत्तरं नाही दिलेत, पण जे काय पत्र दिलं आहे त्याच्यात शेवटच्या पॅरेग्राफमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की तुमचे आरोग्य आणि तुमची तब्येत व्यवस्थित ठेवणं हे आमचं काम आहे आणि OPD number 9ला तुम्ही या आणि पुढच्या ट्रीटमेंट घ्या. तर इथे माझा सवाल इथे आहे की ट्रीटमेंट घ्यायला मी येईन, पण आपली sindhudurg जिल्ह्याची यंत्रणा तांत्रिकदृष्ट्या परिपूर्ण सज्ज आहे का? लागणारे तिथे मशीन आहेत का? कारण अर्धी मशिनरी इथे आणि अर्धी मशिनरी तिथे, तर माझं त्रांगडं होईल. त्याच्यामुळे ह्या सगळ्या माहिती गोळा करण्यासाठी मला उपोषणास बसावं लागतं आहे. वास्तविक ही उपोषण करण्याची वेळ नाही आहे, पण मी मरणाला घाबरत नाही. नाहीतर ह्याच आमच्या sindhudurg जिल्ह्यात खड्ड्याने किती प्राण गेलेत, त्याच्यात माझा एखादा प्राण गेला म्हणून काय मला फिकीर होत नाही. मी उद्याच्या दिवसात त्यांच्याकडून हे प्रश्न विचारणार की 9 नंबर OPDला तुम्ही बोलवताय मला, पण पुढच्या काही टेस्ट आहेत ते सगळ्या इथेच होणार का? इथे परिपूर्ण इथे 100% मशिनरी यंत्रसामुग्री आहे का? हे सगळं उद्या विचारणार आणि शंका निरसन झालं तर लगेच मी OPDला त्यांच्या 9 नंबरला मी ॲडमिट करून स्वतःला करून घेणार, कारण प्रत्येकाला जगायचंच असतं हो. इथे मी थांबतो आहे. आणि ज्या ज्या डॉक्टरांनी खाजगी असू देत, सरकारी असू देत, मधल्या काळात सहकार्य केलं वैद्यकीयदृष्ट्या, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आमच्या sindhudurg जिल्ह्यात, आमच्या ह्या कुडाळ तालुक्यात खरंच डॉक्टर चांगले आहेत.
देव आम्ही डॉक्टर म्हणजे देवच असतो. पण इथे पण जेव्हा मी येतो जेव्हा जेव्हा तेव्हा एक गोष्ट समजते की इथे डॉक्टर चांगले आहेत पण त्यांच्या हातात मशिनरी पण नाही आहेत, मग ते काय करणार? त्याच्यामुळे मी इथेच थांबतो आणि मी एकच म्हणतो, माझी गाठ ती कॅन्सरची किती बळावेल की कमी होईल तो नंतरचा भाग झाला, पण आमच्या आरोग्य यंत्रणेला लागलेला cancer हा बळावता नाही याच्यासाठी उपोषण आहे. म्हणजे एका वाक्यात सांगायचं तर sindhudurg जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा सक्षम, 100% सक्षम होण्यासाठी हे उपोषण आहे, एवढंच मी सांगतोय. धन्यवाद.